अ, सर, काल आपण जे आहे जनता दरबारमध्ये गेले होते, तिथे आपण गणेश नाईक साहेब यांना भेटले, काय मुद्दा होता नेमका?
मुद्दा जनतेसाठी होता. असं आहे, आपण बघत असाल का ठाण्यामध्ये फार ट्रॅफिक जाम होते. अवजड वाहनं जी मुंबईवरून नाशिकला जातात, मुंबईवरून पूर्वेकडे उत्तरेकडे जातात ज्या गाड्या, त्या नाशिक नाशिकच्या दिशेला जात असताना ठाण्याहून जातात. असं असताना आपण बघा का ह्याला ठाण्याला बायपास करणं गरजेचं आहे. तर बायपास करत असताना हा कसा बायपास असला पाहिजे, तर माझ्या मनात एक संकल्पना आली आणि मी एक प्रस्तावित रस्ता पाहिला जो शासनाच्या पण विचाराधीन आहे. शासनाने हा रस्ता मंजूर करून ठेवलेला आहे, पण का दिरंगाई होते हे मला माहीत नाही. तर त्याला मी पुढे आणण्याचा प्रयत्न करत होतो, म्हणून जनता दरबार हा नाईक साहेबांनी लावला होता, तर त्या माध्यमातून त्यांच्याकडे पोहोचलो. मी एक तुम्हाला सांगतो, आज जर आपल्याला मुंबईला जायचं असेल, डोंबिवली झाला, कल्याण झाला, उल्हासनगर, मुंब्रा किंवा नगरच्या माणसांना, तर आपल्याला इथून वाशीला जायला लागतो आणि वाशीवरून तुम्हाला चेंबूरचा जो ब्रिज आहे, वाशी ब्रिज, त्याच्यावरून, त्याच्यामुळे काय होतं, वाशीच्या लोकांच्याकडे पण ट्रॅफिक जाम होते, बरोबर आहे, वाशीच्या लोकांची पण ट्रॅफिक जाम होते, तसंच चेंबूरच्या लोकांची पण ट्रॅफिक जाम होते. तर माझं असं मत आहे का जर आपण कन्नमवारनगर, विक्रोळी कन्नमवारनगर ते डायरेक्ट कोपरखैरणे हा जर ब्रिज आणला तर आम्ही थेट तिकडे जाऊ. आमच्यामुळे वाशीला होणारी ट्रॅफिक किंवा ऐरोलीला होणारी ट्रॅफिक ते होणार नाही. दुसरं, मुंबईहून येणारी किंवा मुंबईला जाणारी ट्रॅफिक जी ठाण्याहून जाते ती डायरेक्ट थेट त्या रस्त्यावरून तुमच्या मुंब्रा बायपास करून नाशिकला जाऊ शकते, किंवा शिळफाटा मार्गे जर तुम्ही मानकोलीला रस्ता जॉईन केला तर म्हणजे आम्ही बाहेरच्या बाहेर ती येणारी ट्रॅफिक पर बाहेरून वाशीवरून नाशिकवरून येणारी ट्रॅफिक ही थेट पुण्याला जाऊ शकते. आज काय होतं आहे, नाशिकवरून येणारी रेती बंदर वगैरे तो ट्रॅफिक म्हणजे जी हेवी ट्रॅफिक आहे ती बाहेरच्या बाहेर निघू शकते, असा माझा एक प्रस्ताव होता.
सर, पण इथे चर्चा आहे काय आपण बी जे पीच्या काही जवळ दिसले आहेत, आपले निज निरंजन डावखरे साहेब आहेत, त्यांचे पण आपले संबंध चांगले आहेत, कधी आपलं काही बी जे पीने कनेक्शन वगैरे चालू तर नाही झालं?
नाही, माननीय वसंतराव डावखरे साहेब हे माझे घर, मी यांना काकाच म्हणायचो, म्हणजे आमचे त्यांचे घरचे संबंध आहेत, तेच घरचे संबंध मी आणि निरंजन डावखरे साहेब आहेत, हे आजही आम्ही भावासारखे आहेत आणि आमची जवळीक आहे. पण राजकीय आपण बघितलं तर त्यांचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे, माझे विचार वेगळे आहेत, त्यांचे विचार वेगळे आहेत. म्हणून परंतु जेव्हा सामाजिक गोष्टी येतात तेव्हा सामाजिक गोष्टी कोणाकडनं होतील आणि कोणाकडे जाता येईल. मी शिंदे साहेबांना पण पत्र देणार आहे, आपल्या इकडचे खासदार आहेत त्यांनाही पत्र देणार आहेत, निरंजन डावखरेंना तर दिलेलेच आहेत, त्याचबरोबर मी नरेश म्हस्के जे तिकडचे खासदार आहेत त्यांनाही देखील हे पत्र देणार आहे. म्हणजे असं कसं असतं, लोकांसाठी आपल्याला जर जावं लागलं तर त्यात काय गैर काय नाही. आणि त्यांनी स्वतः आमंत्रित केलं का तुमचे काय प्रश्न असतील तर माझ्यापर्यंत घेऊन या, आणि एक मंत्री म्हणून आपण तिकडे जाणं हे योग्यच आहे.
सर, जनता दरबारमध्ये आपल्याला गणेश नाईक साहेब यांकडून काय आश्वासन भेटलेलं आहे?
नाही नाही नाईक साहेब मला फार चांगलं त्यांनी तसंच म्हणजे पहिल्यापासून तसं चांगलंच मला रिस्पेक्ट दिला जातो. तर त्यांनी मला खूप चांगलं सांगितलं की सुधीर, हा प्रश्न माझ्याही मनात आहे आणि आमच्याही विचाराधीन आहे का तुमची जी ट्रॅफिक येते, जी ठाण्याहून येणारी ट्रॅफिक ही वाशीवरून जात असल्यामुळे तुर्भ्या ह्या सर्व इकडे ट्रॅफिक जाम होते आणि ऐरोलीला पण ट्रॅफिक जाम होते, तर ही ट्रॅफिक बाहेरून कसं काय करता येईल, तर थेट तो रस्ता आमच्याही विचाराधीन आहे आणि तुमच्या प्रश्नावरती लवकरात लवकर तोडगा आम्ही काढू.